नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती पुणे या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार सातशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार चारशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती रिसोड या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार सहाशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जळगाव या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार पाचशे रुपये क्विंटल, जात आहे चापा हरभरा. पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार पाचशे चाळीस रुपये क्विंटल, जात आहे चापा हरभरा. पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जात आहे गरडा हरभरा. पुढील बाजार समिती पिंपळगाव ब पालखेड या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार सातशे सहासष्ट रुपये क्विंटल, जात आहे हायब्रिड हरभरा. पुढील बाजार समिती अकोला जात आहे काबुली हरभरा, जास्तीत दर आहे दहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार दहा रुपये.